हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि असं झालंय वातावरण, रासार बारीक बारीक पाऊस चालू आहे, म्हणजे रिमझिम चालू आहे थोडक्यात सांगायचं गेलं तर. आणि आमची गुरं कशी बांधल्यात आहे. ह्यो डॉन इथंच होता आणि तो का तिथे एक काळा डॉन बांधलाय, तो तो बी तिथंच होता. तुम्हाला आतली परिस्थिती दावतो. आतली परिस्थिती ती भयंकर आहे. येलेल्या गाईमुळं काय केलं, ह्यांना बाहेर बांधलं. ह्यांना जरा थोडा त्रास होऊन द्या म्हणलं, पण येलेल्या गाईला लई त्रास झाला नाही पाहिजे असं जरा आमच्या भावना आहेत थोड्याफार. काय माहिती आहे का, राडा होतो, दुसरं काय नाही. तिला बसा येत नाही. ही दोन आहेत आत. ही गँगस्टर आहे. हो काही असं बसलंय. झालट फिलट मस्तपैकी झाली. ही गाईनी कार्यक्रम केलाय, मागं टाकलाय माल. आणि ती तो का तिकडे ती इली, त्यामुळे तिला तेवढं पटांगण लागतंय बसायला. ही लय दाटी केल्यावर तर ही हो का, ही दोन, ती दोन, बाहेरची तिकडली दोन, ही किती झाली? चार, पाच, सहा जण आत बांधायची म्हणल्यावर मग लय दाटी होती. मग तिला बसायला जागा राहत नाही, त्यामुळं मग ती गँग बाहेरच ठेवलंय. हो का, झोपलं ही दोन, ही एक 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 गडी झोपला ह्याच्यातला, म्हणजे एक कारवारीन झोपली आहे ती. आणि त्या दोघी उभा आहेत, त्यांच्या खाली भरपूर चिखल झालता. तिथलं जरा थोडं वडलं फावड्याने शेणफिन मस्तपैकी टाकाटक खाटाखटमध्ये जरा साफसफाई केली. पण आता तरी बी पावसाचं पाणी आलं साचते त्यांच्यापेक्षा थोडं थोडं, कारण की ही हो का तिथनं वरगाळे खाली, त्यामुळं राडा होते, बाकीचं काही नाही. आणि असं अंगणात हो का तर बारकी चिपचिप आली का, असं शेवाळ आलं, हिरवगार दिसते का अंगणात. आणि शेवाळ आले घसरायची भ्या वाटते. आणि अजून बी तो बारीक बारीक टिपके येतात. आम्ही पोहाय तरी बी गेलतोच, म्हणलं काय जायचं, म्हणलं काय विषय नाही, पोहून आल्याशिवाय मजा नाही. गेलतो पोहायला, माघारी आलो मस्तपैकी पोहून फिवून. विहिरीतलं पाणी ज्या दिवशी पाऊस आज रातभर टिपकं होता, विहिरीतलं पाणी गरम लागायचं. निसर्ग बघ किती भारी, निसर्गात सगळं उलटं आहे. पाऊस नसेल त्या दिवशी गार असतं, पाऊस ज्या दिवशी असेल त्या दिवशी गरम पाणी असतं. म्हणजे त्यांचं समीकरण किती भारी, असा विषय. पोरं आद्या ते आल्या ता संग्रामकडे खेळायला. आद्या आणखी ती गेलती गावात. आज 15 ऑगस्ट आहे. मी ऑगस्ट, 15 ऑगस्ट मी चेक करीत होतो, माझं चुकलं का नाही, पण आज 15 ऑगस्ट आहे ही एक नंबरमध्ये. आणि पोरं जाऊन आल्यात. आज संग्राम काय गेला नाही. संग्राम पाऊस येत होता म्हणून त्यांनी काही गेला नाही तो 15 ऑगस्टला. आणि असा आहे विषय. 15 ऑगस्ट सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला सकाळ सकाळ घरचं नियोजन दावण्याचा प्रयत्न, आणि बाकीचं काही नाही. आणि असा विषय आहे सकाळ सकाळचा. आणि आता आहे इथं मी पटांगणात जरा. हे कसं आहे माहिती आहे का, ह्यो एरिया आहे का नाही, ह्यो एरिया जरा ढाळाचा आहे. तो कुठवर तो तिथं खाली त्या वाड्यापतवर इथं काय पाणी साचत नाही. इथं किती पाऊस आला तर इथं कोरडं राहतं, त्यामुळे इथं विषय वेगळा आहे. इथं वाटावर कधी बी या कोरडं दिसणार तुम्हाला, पाऊस झाला की लगेच पाणी नितळून जाते, असा विषय. सीताफळीला सीताफळं लागल्या ते कच्ची तर कच्चीच खात्यात. एक तुम्हाला काल खरोताया दावले मी, कच्चाच दानका उठवलाय त्यांनी. काय नाही, आज आहे रोप फवारायचे, पण बघू पावसाने दिली शांत फवारू, नाही तर मग बघू उद्या, उद्यावर ढकललं असं मला वाटायला लागले. बारीक बारीक त्यातल्या टिकले बी काढून घ्यायच्या जरा, थोडं हलक्या हाताने खुरपण करावं वाटतंय रोपाचं. रोपाचं शेंड जळ्यात मित्रांनो, काय झालंय ते औषध फवारल्यामुळं थोडा इफेक्ट होतोय औषधाने, बाकीचं नाही काय. झाडं मस्तपैकी तजेलदार झाले आता सकाळ सकाळ, असा विषय. मी आता जातो वहिनीच्याकडे चक्कर टाकतो. वहिनीने कोंबड्यान तीन आणला खुरावडा आणि ती नादमध्येच तुम्हाला ते विषय दावायचा राहिलाय, तुम्हाला लावतो आता खुरावडा आणि कोंबड्या नाद करते काय मध्येच आणल्या वहिनी आमच्या. असं हो का, सकाळ सकाळ तुम्हाला दाखव पावसाचं कसं वातावरण असतं आमच्याकडे. इथं आल्या जरा टेकडा अनबाच्या घरापाशी आल्या जरा दिसते हो, असं झालंय. आणि हो का असं आभाळ निघते, असा विषय आहे. आणि आणू आलाय पोरं घेऊन दूध घालून मस्तपैकी गावात ना. आणि तुमच्या कोंबड्यांची जाळी कुठं ठेवली तुम्हाला धावतो, तुम्ही म्हणता धावतो धावतो म्हणता धावत नाही, सगळं धावणार नात करते काय. चोट्टी नट कोंबडा बाग देतो बघितलं, चोट्टी नट कुठं ठेवलंय रे जाळी? इकडे लावली वाटतं हो का? दिसल्या कोपऱ्यात. असा विषय आहे. पावसाचं नियोजन केलंय त्यांनी एक कडाला आपलं. फुलं म्हणती हा नाही येऊन बसल्यात वाटतं इथे मस्तपैकी. आणि जानी बाग कशी बसली ती अनबाश बारकी कालवड मस्तपैकी. आणि काय नाही, आमचा आदू आलाय पळतो का आदू.
आदू काय पिल्ला, आदू पिल्लो आले पळत, काय माहिती कशाला. तिकडे दोघं जण खेळतात ती संग्राम आणखी पण आद्या कशाला आलाय काय माहिती, काहीतरी नाही आलाय वाटतं बहुतेक. सकाळ सकाळ हाय नियोजन मित्रांनो, आज करमायला जायचंय, हाय एक काम थोडं. काय नाही मग असंच चाललंय. रात्री धरणं रातच्या धरणं येतं टिपकं. ते भांडगाव बार्शीकडल्या साईडला तिकडे भरपूर पाऊस झाला वाटतं, कारण की ती तिरंगावाल्या व्हिडिओ बघितलं मी, तिरंगा हॉटेलवाल्याच भरपूर पाणी साचलंय त्याच्या हॉटेलमध्ये. आणि ती जरा ते नदीच्या कडेला असल्याने वाटतं थोडं, त्यामुळे गेले त्याच्या हॉटेलमध्ये पाणी. मित्रांनो असं भावना वाटते मनात नाही एखाद्या दिवशी की बा कोणाचं नुकसान होऊ नये, पण आता काय करू शकतो, निसर्गापुढं नो चॅलेंज आहे, असा विषय नाही. काय करतो हो हो काही आता चालला विषय असा. आणि मारते इकडे एक चक्कर बोलत बोलत आपला रोजचा पॉईंटला सुट्टी नॉट. इकडे एक पाऊस म्हटलं चक्कर असतीच. आणि बाहेर गेल्या मी बाहेरचं धावतोच तुम्हाला, तसं काय विषय नाही, पण लय बी सारखं बाहेर नाही फिरत मी. सारखं जर बाहेर फिरले आपल्या घरचे हानत्यान. रोजच काय बाहेर फिरायचं म्हटलं घरचे बघावं लागते मित्रांनो. लय सारखं बाहेर फिरून बी नाही जमत. कधी आपलं श्रावण महिन्यामुळे फिरतोय, नाही तर असं फिरत नाही मी. श्रावण सोमवार त्याची गणेश चतुर्थी, संकष्ट चतुर्थी दिवशी गेलतो गणपतीला सिद्धटेकला, त्याच्या आधी तिकडे रामेश्वरला दोनदा गेलतो. तेवढं टाकलं मी, बाहेर गेल्यावर टाकतोच, त्याच्यात काय वांदाच नाही. आणि आहे असं आलो इकडं मी जरा कालच्या धरणं हेल्पट घालतोय. रोपातलं गावात काय जळायचं नाव घ्याय नाही, त्यामुळे मी बघतोय, येऊन बघतोय सारखा. कारण का माहिती का मित्रांनो, जी काम केलंय ती जर पूर्ण पार पडलं तरच माणसाला बरं वाटतं, नाही तर काय नाही झाल्यावर मग दिसनाच आहे जळे आणि वाटाणाच आहे, काय करा काय नाही.
इफेक्ट दिसा नाही लय असा लय प्रमाणात. काय जळण बरं का, आता 2-3 दिवस झालं जळायला पाहिजे. काय होते काय माहिती. होती बरं का खाक, तीच औषध आपण वरच्याला मारले, त्यामुळे बघू उद्या परवा दिवस कळेना आपल्याला काय विषय होतोय काय नाही, कळत ना हळूहळू. मित्रांनो, तुम्ही म्हणता रोज इकडं काय येतोय, तिकडं तर सरळवर वाटेन जायचं म्हणलं आता पाणी आहे तिथं. मी मोबाईल आणि ते सगळंच घेऊन पडन. खाली जायचं म्हणल्यावर खाली बी पाणी, खाल्ल्या वस्तीकडे जायचं म्हणल्यावर. इकडं वाघदाऱ्यांची घरं इथं आमचे पाहुणे, आणि इकडं आपल्या रानाकडे यायचं म्हणले हो काही असा ढाळ आहे अनपाच्या घरापासून. इथं काय चिखल फुकलाचा विषय येत नाही, त्यामुळे मी इकडे येतो. तुम्ही म्हणता रोजच काय इकडे जातो, पण मी जी गप्पा धावतो, मी परिसर बी धावतो, ह्यात काय वाद नाही, पण मी तुम्हाला काय चाललंय हे धावण्याचा जास्त प्रयत्न करतो. बोलून काय चाललंय बाबा आज काय सकाळ सकाळचा विषय, हे आपला पहिला मुद्दा असतो, ते दावायचं बाबा काय चाललंय हे दावायचं रोजचं डेली सकाळ संध्याकाळ विषय नॉट. चला 10 मिनिटाचा व्हिडिओ होऊन गेलेला आहे आणि मी एवढाच काढतो, लय लांब येत नाही. चला रामकृष्ण हरी, बाय बाय, भेटू सायंकाळच्या भागात. मी करतो व्हिडिओ एंड.